हॅलो नमस्ते, मी pratiksha तुमचं खूप सारं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले आहेत सकाळचे दहा आणि हे गेलेले आहे शाळेमध्ये. माझं सगळं काम आवरलेलं आहे आणि आता मी घालते थोडासा भात माझ्यासाठी, कारण वांग्याची भाजी आणि पोळी केली होती त्यांना डब्यासाठी. आणि म्हणजे वांग्याच्या भाजीसोबत मला खाण्यासाठी थोडासा मी भात टाकणार. मी तुम्हाला दाखवणार आहे की मी काल म्हणजे सांगितलंच की मी प्रेग्नंट आहे, असं पी सी ओ एस किंवा पी सी ओ डी कमी करण्यासाठी मी काय काय प्रयत्न केले असं वगैरे. तर मा आता सध्या मी जे मा रुटीन फॉलो करते, सकाळी उठल्या उठल्या जो मॉर्निंग सिकनेस असतो किंवा कोणाकोणाला उलट्या होतात, त्यासाठी मी सकाळचं रुटीन जे आहे ते मी तुम्हाला तुमच्यासोबत दाख म्हणजे शेअर करणार आहे. तर मी अगोदर भात लावून दिला गॅसवर आणि नंतर त्यांना एकदा टिफिन वगैरे भरून देऊन नंतर माझं सगळं रुटीन सुरू होतं, काम वगैरे आवरून. तर मी रोज संध्याकाळी पाच बदाम पाण्यामध्ये भिजवून ठेवते आणि रात्रभर भिजवून ठेवते आणि ते सकाळी साली काढून खाते त्याच्या. नंतर कोमट पाणी करून त्यामध्ये मध टाकून ते मी पाणी पिते. आणि आता वाजलेले होते तीन, तुम्ही बघू शकता वातावरण कसं झालेलं आहे. गॅलरीत येऊन वाट याची बघते की काहीतरी विकायला फळं येतील गाड्यावर आणि मला ते घ्यायचे. तर फायनली जांभळं कोणी म्हणजे म्हणत आहेत गाड्यावर, बघते मी आता बाहेर जाऊन. आणि तो जांभळाचा गाडा पण बघा तिथूनच परत फिरतोय तिकडे पलीकडे, इकडे रस्ता आहे तरी पण पण एवढ्या लांबून ओरडणं चांगलं नाही वाटत म्हणून मी जाऊ दिले. नंतर दुसरं काहीतरी आल्यानंतर.